नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. CTET एक्झामिनेशन विषयीची पा एक महत्त्वाची अपडेट. तर आपण सात जुलै रोजी CTET ची एक्झामिनेशन दिलेली असेल, रिझल्टही पा डिक्लेअर झालेला आहे, त्याच्यानंतर फायनल अँसर की सुद्धा आली आणि तरीसुद्धा पा बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये एक पा एक संभ्रम असतो किंवा ठिकाणी एक डाऊट असतो की या ठिकाणी मला जी अँसर की आहे त्यानुसार जे मार्क्स आहेत ते पा जास्त पडत आहेत, मग या ठिकाणी मला रिझल्टमध्ये मार्क का कमी दिसत आहेत. तर हे जे तुमचे काही डाऊट असतील तर त्या डाऊट संदर्भामध्ये तुम्हाला CALCULATION SHEET म्हणजे तुमची जी O M R sheet आहे त्या O M R शीटमध्ये तुम्हाला जे मार्क्स आहेत ते कशा पद्धतीने दिलेले आहेत, कोणत्या प्रश्नाला मार्क तुम्हाला दिले गेलेले नाहीत, तर हा जर तुमच्या मनामध्ये पा डाऊट असेल तर यासाठी पा CTETने आज एक पा महत्त्वाची नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. या माध्यमातून तुम्ही तुमची जी O M R sheet आहे तीही पा मागवू शकता आणि त्याचबरोबर जे CALCULATION SHEET आहे पा त्याला आपण गणना शीट म्हणूया किंवा तुम्हाला कोणत्या प्रश्नाला मार्क दिले गेले आणि कोणत्या प्रश्नाला मार्क दिले गेले नाहीत, म्हणजे अँसर की प्रमाणे तुम्ही तर चेक केलं परंतु तुम्हाला रिझल्टमध्ये एक मार्क कमी पडतोय, दोन मार्क कमी पडतोय, तर हे तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचं असेल तर यासाठी तुम्हाला O M R sheet आणि जी गणना शीट आहे CALCULATION SHEET ही या ठिकाणी तुम्ही मागवू शकता. यासाठी पाचशे रुपये एवढी फी या ठिकाणी आकारली जाते. तर हे पहा दरवर्षी असतं. यासाठी तुम्ही पाचशे रुपये या ठिकाणी भरायचे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ती जी O M R sheet आहे म्हणजे तुम्ही जी O M R sheet पहा भरली तर ती O M R sheet आणि जे CALCULATION SHEET आहे, कारण CALCULATION SHEET महत्त्वाचं असतं. तुम्ही O M R शीटला तुमच्या अँसर की प्रमाणे पहा टॅली केलं त्यामध्ये तुम्हाला एक मार्क जास्त मिळत आहे परंतु रिझल्टमध्ये कमी मिळतोय, मग का नेमका कोणत्या प्रश्नाला त्या ठिकाणी मार्क कमी दिले गेले हे तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचं असेल तरच या ठिकाणी CALCULATION SHEET या ठिकाणी मागवा, अन्यथा मागू नका. यामध्ये जर तुमच्या मनामध्ये असं वाटत असेल की आपण ही CALCULATION SHEET मागवली आणि त्याच्यामध्ये असं वाटलं की कुठे काही चूक आहे त्याच्यामध्ये वगैरे एक मार्क वगैरे पण वाढेल का, तर याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा पण मार्क वाढत नाही. फक्त या ठिकाणी तुमच्या मनातील जो संभ्रम आहे, जे डाऊट आहे ते फक्त क्लिअर करण्यासाठी हे CALCULATION SHEET आहे. कारण CALCULATION SHEETमध्ये या ठिकाणी समजा तुमचा एखादा प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही गोल करताना समजा काहीतरी थोडंसं फार राहिलं म्हणजे फार कमी तुम्ही गोल या ठिकाणी केला म्हणजे किंवा तो पूर्ण व्यवस्थित केला नसेल तरीही त्याचे मार्क तुम्हाला फार मिळत नाहीत. तर हे या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यामुळे तुमची O M R शीटच एकदा परत चेक करा आणि त्याच्यामध्ये जर एखादा प्रश्न थोडाफार या ठिकाणी गोल करायचा राहिलेला असेल, पूर्ण गोल तुम्ही केला नसेल तर त्याचेच मार्क तुम्हाला फार दिले गेले नसेल आणि त्यामुळे अँसर की तुम्ही चेक करताना सरसकट पा चेक करता आणि रिझल्टमध्ये त्यामुळे तो मार्क पा कमी दिसतो, तुम्हाला अँसर की प्रमाणे मार्क एक जास्त दिसत असेल तर ही गोष्ट आहे. तर जर तुम्हाला मागवायची असेल तर पा पाचशे रुपये भरून या ठिकाणी तुम्ही पंधरा सप्टेंबर पर्यंत या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. आता ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे तर हे आपण या ठिकाणी पाहूया की या ठिकाणी निर्धारित शुल्क किसी भी अनुसूचित बैंक द्वारा जारी दिल्ली में देय सचिव सी बी एस ई के पक्ष में बैंक ड्राफ्ट के माध्यम से इस कार्यालय को भेजा जा सकता है. तर काय करायचं आहे, एक जे नॅशनल बँक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ड्राफ्ट काढायचा आहे, डी डी काढायचा आहे सचिव सी बी एस ई तर यांच्या नावाने, सचिव सी बी एस ई यांच्या सेक्रेटरी सी बी एस ई यांच्या नावाने काढायचा आहे आणि तो या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये भेजायचा पाठवायचा आहे. तर आता यामध्ये काय काय करायचं आहे, तर यामध्ये तुम्हाला एक ॲप्लिकेशन करायचं आहे, त्याच्यामध्ये तुमचा रोल नंबर टाकावा लागेल, नाव, पत्ता टाकावा लागेल आणि त्याच्यानंतर तुम्ही जो काय डी डी काढणार आहात त्याच्या पाठीमागं रोल नंबर आणि तुमचं नाव हे टाकावं लागेल. त्याच्यानंतर जो काय ड्राफ्ट आहे त्याच्याबरोबर पहा निदेशक CTET को संबंधित आवेदन स्पीड पोस्ट द्वारा CTET युनिट, तर कुठं पाठवायचं आहे, जो काही तुमचं ॲप्लिकेशन आहे, त्यानंतर आपण म्हणूया की जो काही डी डी आहे तो पाठवायचा आहे पहा CTET unit C B S E P S एक दोन I P extension Patparganj Delhi अकरा झिरो झिरो ब्याण्णव यावरती तुम्हाला स्वतः या ठिकाणी पाठवायचा आहे. तर तुम्ही स्पीड पोस्टनी तो या ठिकाणी पाठवू शकता, जे ॲप्लिकेशन पाठवू शकता. ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही तुम्हाला CALCULATION SHEET आणि O M R SHEET पाहिजे आणि त्याच्यावर एक ड्राफ्ट पाठवायचा, डी डी पाठवायचा आणि त्याच्यानंतर मग ते तुम्हाला स्पीड पोस्टनेच पा घरी पाठवलं जाईल. आता यामध्ये लक्षात ठेवा, जी तुमची ओ एम आर शीट आहे किंवा जे CALCULATION SHEET आहे त्याचा तुम्हाला यूज कुठे करता येणार नाही, ते या ठिकाणी पहा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा ओ एम आर शीट की प्रति के साथ गणना शीट किसी भी संस्थान या स्कूल को प्रदर्शन, तर या ठिकाणी कुठल्याही संस्थेमध्ये किंवा या ठिकाणी एखाद्या शाळेमध्ये तुम्हाला प्रदर्शन करायचं असेल, व्यावसायिक उद्देश या प्रिंट या प्रिंट मीडिया के लिए प्रदान नहीं की जाएगी, म्हणजे समजा प्रिंट मीडियामध्ये तुम्हाला ते देता येणार नाही, व्यावसायिक उद्देशात तुम्हाला ती वापरता येणार नाही. उम्मीदवार की ओर से जमा किए गया आवेदन और अधूरा आवेदन बिना किसी संदर्भ के सरसरी तौर पर खारिज कर दिया जाएगा. या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे जे ॲप्लिकेशन आहे ते करावं लागेल. अपूर्ण जर आवेदन असेल, ॲप्लिकेशन असेल, त्या ठिकाणी रिजेक्ट केलं जाईल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला जर CALCULATION SHEET मागवायची असेल ओ एम आर शीट सहित तर हे पंधरा नऊ पर्यंत तुम्हाला मागवावी लागेल. यासाठी ऑनलाईन कुठलाही अर्ज नाही करायचा, तर डी डी काढायचा आहे आणि डी डी काढून त्याच्यावर एक साध्या कागदावरती अर्ज टाईप करायचा आहे आणि तो पहा स्पीड पोस्टने जो ॲड्रेस पहा दिलेला आहे या ठिकाणी पहा हा ॲड्रेस आहे पहा CTET unit C B S C P S एक दोन, तर यावरती तुम्हाला तो पाठवावा लागेल. आणि त्याच्यानंतर जे काही डी डी आहे तो डी डी पाचशे रुपये तुम्हाला काढावा लागेल, त्याच्या पाठीमागे जी सगळी माहिती आहे ती भरावी लागेल. तर अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कॅल्क्युलेशन आणि ओ एम आर शीट संदर्भामध्ये जे पब्लिक नोटीस आलेले आहे त्या संदर्भात माहिती पाहिली आणि या ठिकाणी तुम्हाला हे कशा पद्धतीने पाठवावं लागेल, त्याचा उपयोग नेमका काय होऊ शकतो हे आपण या ठिकाणी जाणून घेतलं. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.